घुणकी गावचे सुपुत्र, धनगर समाजाचे नेते, शरद पवार पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष शहाजी सीद यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये जाणारा रस्ता खराब असल्यामुळे गावाच्या बाहेर येऊन रस्त्यावरच शुभेच्छा स्वीकारल्या. या अनोख्या वाढदिवसाने अनेकांचा लक्षवेधी वाढदिवस ठरला. शहाजी सीद हे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील एक अनोखं व्यक्तिमत्व आहे. यांनी आजपर्यंत धनगर समाजाच्या प्रश्नांवर एक वेगवेगळी आंदोलने केली आहेत, तर गावाच्या विकासावर त्यांनी अनेक वेळा आवाज उठवून गावाच्या विकासात भर दिली आहे. आज त्यांनी त्यांचा वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करून रस्ता न झाल्याने त्यांनी चक्क आपला वाढदिवस गावच्या वेशीवर येऊन साजरा केला. तर सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी गावामध्ये वृक्षारोपण करून शैक्षणिक साहित्याचे वाटप केलं आहे. तर स्पर्धा परीक्षा, सैनिकी भरती, पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करून तालुक्यात एक वेगळा संदेश त्यांनी आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिला आहे. त्यांच्या या अनोख्या वाढदिवसाने अनेकांचे लक्ष वेधले होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.
जिल्हा परिषद प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन करत नाही, म्हणून या ठिकाणी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये जे माझे मित्रपरिवार येणार आहे त्यांना ती येण्यासाठी अ, फार अडचण होत्या आणि होया लागल्या म्हटल्यानंतर मी अ, गावाच्या बाहेर फाट्यावर येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा मी स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आणि तो रस्ता अ, माझ्या पुढल्या वाढदिवसापासून तर तात्काळ रस्ता यो अ, महाराष्ट्र शासनानं, जिल्हा परिषद प्रशासनानं करावा अशी वि- विनंती मी महाराष्ट्र शासनाने, जिल्हा परिषद प्रशासनाला करतो. धन्यवाद.